हो, नमस्कार, मी Pooja Pachore आपल्या एम पी हाऊस क्वीनमध्ये स्वागत करीत आहे. आणि आज आहे दसमी आणि आज आमच्या घरातलं श्राद्ध आहे. तर मग आज मी स्वयंपाक करेल, तुम्हाला दाखवेल मी काय काय स्वयंपाक बनवला श्राद्धमध्ये. आमच्या
घरातले जे पण बुजुर्ग आहे ना, त्यांनी येऊन आम्हाला चांगला आशीर्वाद द्या. जे पण काही आम्ही करतो ना, तर आमची मुलं पण हेच करावं, हीच आमची शिक्षा आहे बस. आणि ते पण मोठ्यांचा असाच मान करा.
जोपर्यंत हे केस व्यवस्थित बांधत नाही ना, तोपर्यंत कामाला सुरुवात माझी होत नाही.
दुधाचे पॅकेट फोडून एका तपेलीमध्ये वतून घेतली खिरीसाठी. खिरीच्या तयारी करायला एक लिटर दुधाची खीर करायसाठी मी दोन पॅकेट घेतलेले आहे.
उडदा मुंगाची डाळ आहे ही, उडदाची मुंगाची डाळ मंगोळे करायला. वडे मला येत नाही.
डाळ माझी चांगली धुवून झालेली आहे आणि मी म्हटलं जे पण काही किचनवर थोडेफार बी भांडे वगैरे असले तर ते मी साफ करते. यांना देवपूजा करायची आहे ना, त्याच्यामुळे तिथं जागा असणं आवश्यकता आहे. छोटंसं किचन आहे, छोट्याशा किचनमध्ये भांडे खूप भरतात. थोडं पण काम केलं ना भांडे खूप भरतात.
डाळ माझी धुवून झाली, थोडं पाणी झरायला ठेवते मी. पाच प्रकारची भाजी करतो ना आपण, तर हे बघा मी एक घेतली गवार, भेंडी, आलू आणि तीन हे झाले वांग आणि एक टमाटर, हे झाली पाच प्रकारची भाजी. आणि लसण वगैरे सोलून घेते फटाफट.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ज्या ज्या मिरच्या वगैरे साफ करून घेतल्या, लसण मिरच्या आणि जिरं आणि मिठाचा आहे ना पेस्ट काढून ठेवते. म्हणजे कसं चार पाच भाज्यांमध्ये ते कामा येते, म्हणजे मिक्स भाजीमध्ये पण टाकल्या जातो आणि कढीमध्ये पण टाकल्या जाईन आणि भज्यांमध्ये भज्यामध्ये तर लागतेच तोच उडदा मुगाच्या वड्यामध्ये तर तेच लागेल पेस्ट, म्हणून तेच त्याच्यासाठीच कढी वगैरेला फोडणी दिलेली आहे मी आणि फटाफट स्वयंपाकाची तयारी करत आहे. तुमच्या भावांना पण पूजाची तयारी करायला मी त्यांना म्हटलं तुम्ही पूजाची तयारी करा, मी हे करते स्वयंपाकाची तयारी. आणि मिक्स भाजी कापलेली होती त्याच्यामध्ये पण मी तोच मसाला वापरला आणि थोडाफार आपले हेच गरम मसाले मीठ वगैरे टाकून आणि तिखट वगैरे हलकंसं तिखट टाकून, कारण की लाल चटणी खूप होती ना त्याच्यात, म्हणून मिक्स भाजीला फोडणी दिली. सर्वात चांगली तर मिक्स भाजीच झाली होती, सगळ्यांना आवडली आमच्या घरामध्ये. आयुश्री म्हणे की मम्मी मिक्स सब्जी और बनाना आप, मैंने कहा ठीक है. अशा प्रकारे पूजा झाली, की मन प्रसन्न होत आहे ना ह्या पूजाचं मंदिरला पाहून.
पहिले निवदापुरतं मी थोडं थोडं सगळं बनवून घेतलं, म्हटलं नंतर सगळं बनवल्या जाईल. एक वाजत होता आणि त्यांना जायला पण उशीर होत होता, म्हणून निवदासाठी मी फटाफट तयारी करून घेतली. निवदापुरतं जितकं झालं तितकं म्हटलं. बघा, राईस, ही मिक्स भाजी आहे केलेली आणि ही खीर आहे, ही कढी आहे. कढीतले भजे केले होते. लेकरं म्हणत होते की मम्मी वाव कितना अच्छा खाना बना. बघा, आमचे लेकरं खाया पियामध्ये त्यांना इतकं शौक आहे ना, खाया पियाचं शौकीन आहे ते. कोणती बी वस्तू सर्वात जास्त त्यांना खाण्यापिण्यामध्ये इंटरेस्ट आहे, बाकी दुसऱ्या गोष्टीमध्ये नाही आहे इतका, पण खाण्यापिण्यामध्ये जास्त असतो. ही निवद काढा लागली मी, फटाफट पुऱ्या काढून घेतल्या. पहिले निवदापुरतं जेवढं झालं तेवढं निवद काढला मी सगळा. हे आमच्या घरच्या बुजुर्गांचा निवद काढलेला आहे, पहिले त्यांना देईन. आणि मग एक कुत्र्याचा आणि एक गाईचासुद्धा काढला होता मी निवद. हा, हा निवद बघा, अशा प्रकारे निवद काढलेला आहे. आणि आम्ही पूजाच्या तयारीसाठी गेलेलो आहे. एक वाजला होता त्या टायमाला, पूजेच्या तयारीसाठी गेलो होतो. आणि सगळ्यात पहिले कंडा जळवला, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला भोग म्हणजे गूळ आणि तुपाचा. गूळ होम धूपमध्ये सगळ्यात जास्त मेन मान त्याचाच आहे सर्वात जास्त. इकडे एम पी साईडमध्ये तशीच असते पूजा, आपल्या महाराष्ट्रात वेगळी असते. आपण टिनावर टाकतो घास म्हणतात ना, तर आपण याच्यात पण हे नाही. हे लोक बघा, हे अशा प्रकारे यांचा घा घास पहिले चुरून घेतात आणि चुरून तर आपल्या इकडं पण घेतात, पण हे सगळं मिक्स करून घेतात. सगळं काही जेवण जे पण काही आपण केलेलं आहे, बनवलेलं आहे, हे सगळं जेवण मिक्स करून घेतात. आणि आपल्या घरामध्ये जितके बी पिढीमध्ये जितके पण लोकं असतील ना, त्यांना बोल एकवीस पिढीला बी बोलवतात. आणि म्हणतात ना, प्रदीप मिश्रा भोलेबाबाची जी कथा सांगणारे ते म्हणतात आपल्या मायकेकडच्या आणि आपण सुद्धा आपल्या परिवारामध्ये एकवीस पिढीमध्ये बोलू शकतो. आणि अशा प्रकारे यांनी सर्वांना एकवीस पिढीवाल्या जे बी असेल ना आमच्या घरामध्ये त्यांना सगळ्यांना जेवणासाठी बोलवलेलं आहे. वरून थोडंसं तूप वगैरे पण टाकलं त्याच्यामध्ये, कारण की जुने लोक हे सगळे खाण्याचे शौकीन होते, सगळंच काही. त्या प्रकारे जेवढं माझ्याकडनं झालं तेवढं मी त्यांना सगळं काही बनवलं. आणि जे पण काही भूलचूक असेल तर ते आम्हाला ते माफ करा, जे पण काही भूलचूक झाली असेल. अशा प्रकारे पाणी पाजून त्यांचा भोग अर्पण केलेला आहे. आणि श्री आयु आले दे पाया पडायला.
पेर पडले बस, पेर पडले, पेर पडले आयु. फिर से पढ़ चल व्हिडिओ.
अशा प्रकारे माझी श्राद्धची पूजा होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. Bye bye.